नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिलो तर मी तुमचा आभार मानतो. आज 24/5/2024 मी कासलिंगवाडी दादासो कोळी यांच्या प्लॉटवर तैवान पिंक या पेरूच्या प्लॉटवर आलेलो आहे. आणि हा पूर्ण जो तुम्ही प्लॉट बघत आहात तैवान पिंकचा, एक लेवल समान असा प्लॉट आहे. आणि 5.5 महिन्याचा फक्त प्लॉट आहे. 5.5 महिन्यामध्ये प्लॉटची एकदम अशी योग्य चांगली वाढ झालेली आहे. पण आता ह्यांना 5.5 महिने ते हा प्लॉट धरायचा आहे. तर मग प्लॉट जर धरायचा असेल तर त्यासाठी छाटणी कशी पाहिजे, ते एक छाटणीचं मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. आणि ह्या छाटणीमध्ये एक तुम्हाला एक प्लॉट पेरूमध्ये एक सांगायचं आहे की आपण सिंगल खोड ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर सिंगल खोड का ठेवायचं आहे हे तुम्हाला सांगतो की खालची जी तुमची ही काडी राहते, ते काडी जे राहते ते ह्या काडीला तुमचं फळ लागणार आहे. मग ह्या ज्यावेळेस काडीला तुमचं फळ लागतं त्यावेळेस ते फळाच्या लोडनं हे फांदी पूर्ण खाली येते. खाली आल्यानंतर फळ हे आहे ते जमिनी लेवलला चिटकलं जाते. तर खालची उष्ण वाफ जर त्या फळाला लागली तर फळ पूर्ण कुजते. मग फळ कुजल्यामुळं पूर्ण फळ ते वाया जाते. म्हणजे फळ जर वाया गेलं तर अख्ख्या फांदीचा पूर्ण जे काय तुम्हाला प्रॉफिट येणार तो पूर्ण प्रॉफिट गेला, म्हणजे तोट्यात गेलं हे तुमचं. म्हणून आपल्याला ह्या फांद्या काढाव्या लागतील. मग ह्या फांद्या काढण्यासाठी आणि सिंगल खोड करायचं कारण एक म्हणजे तुमचं हे 1 फूट किंवा अर्धा फूट जर सिंगल खोड तुम्ही तयार केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये खालनं बाष्पीभवन वगैरे काय लागणार नाही आणि झाड एकदम सशक्त होईल आणि स्टोरेजमध्ये पूर्ण राहील. जे काय दोन काड्याला जे स्टोरेज आहे ते एका काडीला स्टोरेज जाणार आहे. तर मी तुम्हाला छाटणी करून दाखवतो कशी करायची ते. तर छाटणी करताना ही पूर्ण हिरवी काडी आहे दिसते ते, आणि ही मॅच्युअर झालेली काळी काडी आहे. तर आपल्याला छाटणी करताना ही मॅच्युअर काडीपासून कटिंग करायचं आहे आपल्याला. अशी कटिंग करू शकता आपण. आणि हे पूर्ण बारीक, आता हे बारीक जे फुटलेलं आहे तर हे काढून टाकायचं, हे ठेवायचं नाही त्यावेळेस. बघू शकता हे कशा पद्धतीने पूर्ण मॅच्युअर काडीपासून मी कट घेतलेला आहे. बारीक मोठं छाटणी खालवर होतच राहणार, कारण आपण मॅच्युअर काडीची छाटणी करतो म्हणून छाटणी आपली खालवर राहतच राहते, काय अडचण नाही. आता ही झाड मी कट केलेलं आहे, पण आता ह्याच्यामध्ये आपल्याला सिंगल खोड ठेवायचं. तर आता सिंगल खोड ठेवण्यासाठी आता खालनं मी ही फांदी पूर्ण काढलेली आहे, इकडल्या साईडची फांदी काढून घेतो पूर्ण. आता ह्या दोन फांद्या तयार झाल्या त्या, ह्या दोन फांद्या आहेत त्या. तर ह्याच्यामधनं आपल्याला सिंगल खोड कोणतं ठेवायचं आहे, जरा एक जी सरळ बाजू आहे ती सरळ बाजूचं सिंगल खोड ठेवायचं आहे. तर हे मी काढून टाकलेलं आहे. आपलं हे सिंगल खोड पूर्ण तयार झालेलं आहे इथं. तर हे सिंगल खोड आपलं एक अर्धा फूटपर्यंत तयार आहे. आणि हे झाड आता पहिल्यांदा तुम्ही बघितलं होतं हे झाड किती मोठं होतं आणि आता झाड हे किती छोटं झालेलं आहे. तर छोटं झालं म्हणून ह्याला घाबरायचं कारण काहीच नाही, कारण आपलं हे मेन महत्त्वाचं जे काम होतं ते सिंगल कोटचं काम झालेलं आहे. त्याला पाहिजे तशी सेटिंग करता येते आणि स्टोरेज पण भरपूर होते. आणि ह्याचा एक फायदा म्हणजे फळाची क्वालिटी चांगली येते आणि मार्केटमध्ये आज फळाच्या क्वालिटीवरच रेट राहतो. त्यामुळं क्वालिटी बघणे पाहिजे असेल तर अशा पद्धतीने छाटणी करून घ्यावी लागेल. आणि पूर्ण तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे नसेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. शिक्षण BSc agri, MBA. संपर्क 820 822 1007. धन्यवाद.